नमस्कार. शहादा शहरात सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन सोहळा उत्साहात संपन्न. देशाच्या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शहादा शहर व तालुक्यात शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये तसेच शैक्षणिक संस्थांमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रम पार पडले. शहरातील मध्यवर्ती तहसील कार्यालय येथे सहाय्यक जिल्हाधिकारी कृष्णकांत कनवारिया यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी तहसील कार्यालयात आयोजित ध्वजारोहण समारंभास तहसीलदार संभाजी पाटील, नवनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांच्यासह विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहादा पंचायत समिती व नगरपालिका कार्यालय येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा सोहळा नवनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. तर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात ध्वजारोहण उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. पोलीस स्टेशन कार्यालयातील ध्वजारोहण पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रशासकीय कार्यालयांमध्ये शिस्तबद्ध वातावरणात राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. देशभक्तीपर गीतांनी परिसर भारावून गेला होता. यासह शहर व तालुक्यातील विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सहभागातून प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भाषणे, सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर उपक्रमांमधून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना दृढ करण्यात आली. एकूणच शहादा शहरात प्रजासत्ताक दिनानिमित्त शिस्त, देशभक्ती आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. K ten news network, Shahada.